आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही कालच मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत.
तर अशा प्रकारे अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणीचा आनंद वाढवलेला आहे. फेब्रुवारीचा हप्ता बारा बँकेत सुरू झालेला आहे यांनी हे पण सांगितले. सर्व बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा.
मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. काही बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये, तर काही बहिणीच्या खात्यामध्ये तेवीसशे तीस रुपये, तर काही बहिणींच्या खात्यामध्ये बारा हजार रुपये जमा होणार आहेत. तर हे बारा हजार रुपये कोण्या बहिणीला मिळणार आहेत ते पण आपण बघू. आपण आता बघूया की बारा हजार रुपये हे कोण्या बहिणीचे येतील. बारा हजार रुपये हे त्या बहिणीचे येतील ज्या बहिणीने ऑगस्ट जुलैमध्ये फॉर्म भरलेले होते आणि त्यांना पैसे आले नव्हते, कारण की त्यांचे काही डॉक्युमेंट राहिले होते, काही बहिणींचे आधार लिंक नव्हते, काही अशा काहीतरी छोट्या छोट्या अडचणी होत्या, त्यांना एकही टप्पा आलेला नव्हता. त्याच बहिणीचे आता बारा हजार रुपये एकसाथ येतील, म्हणजे त्यांचे सात आठ टप्पे हे सर्व एकाच एकाच ह्याच्यामध्ये येतील, म्हणजे त्यांना फे फेब्रुवारीमध्ये सर्व टप्पे मिळतील. तर अशा प्रकारे आपण तेवीसशे तीस रुपये हे कोण्या बहिणीचे येतील ते पण जाणून घेऊया. तेवीसशे तीस रुपये हे या बहिणीचे येतील ज्यांना गॅस सिलेंडर ज्यांचं त्या अकाउंटशी जुडलेलं आहे किंवा त्यांचा मोबाईल नंबर त्याच खात्याशी जुडलेला आहे, त्यांना आता गॅस सिलेंडरची सबसिडीसुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये येणार, म्हणजे त्यांना पंधराशे रुपये अधिक आठशे तीस रुपये असे टोटल तेवीसशे तीस रुपये मिळतील. तर आपण जाणून घेऊया की पंधराशे रुपये हे कोण्या बहिणीला मिळतील. आता पंधराशे रुपये त्याच बहिणीला मिळतील ज्यांचे कनेक्शन गॅस सिलेंडरचे कनेक्शन त्यांच्या स्वतःच्या नावाने नसून त्यांच्या घरातील व्यक्तीच्या नावाने आहे, म्हणजे घरातील पुरुषांच्या नावाने आहे. त्या बहिणीला आता पंधराशे रुपये मिळतील, कारण की त्यांना त्यांचं कनेक्शन ते त्यांच्या स्वतःच्या नावाने करायचं आहे. जिथं पण त्यांचं गॅस सिलेंडर आहे, जिथं पण ज्यांचं गॅस सिलेंडरचं ऑफिस आहे तिथं जाऊन त्यांना फॉर्म भरावा लागेल, तेव्हा त्यांच्या बँक खात्यामध्ये त्यांचे तेवीसशे तीस रुपये येतील. अशा प्रकारे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पैसे मिळतील, कोणीच बहीण अपात्र राहणार नाही. तर अशा प्रकारे सर्व खात्यांमध्ये पैसे आलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा हप्ता फेब्रुवारीमध्ये मिळालेला आहे. सर्व बहिणींची लॉटरी लागल्यासारखंच झालेलं आहे या या महिन्यामध्ये. फेब्रुवारी महिना हा सर्व बहिणींसाठी खूप आनंदाचा आहे, कारण की प्रत्येक बहिणीला पैसे मिळालेले आहेत. आणि अशाच शासकीय योजनांची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ही माहिती सर्व बहिणींपर्यंत पोहोचली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.